हॅलो.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, तुमचा आवाज ऐकून छान वाटलं. असं वाटतं की युट्यूबवर ऐकते मी.
<laughs> अनुभव शेअर करायचा का तुम्हाला?
<laughs> रोज. हो, बोला.
हां.
मी काय म्हणते, अनुभव म्हणजे जे छोटे छोटेच आहेत.
हां, हां. चालेल ना ताई.
हां, अच्छा. ॲक्च्युली कसं आहे, आता मला मध्येच मी ॲक्च्युली माझं वय आहे 39, रनिंग चालू आहे.
अरे बापरे!
तर हो, त्याच्यामध्ये मला शुगरचा प्रॉब्लेम आहे.
खूपच कमी आहे. हां. काय?
हो, शुगर.
अरे बापरे! हां.
तर शुगर आहे मला भरपूर, किती किती 33 वयामध्ये चालू झाली माझी शुगर.
एवढ्या कमी वयात?
हो.
काय टेन्शन होतं का जास्त ताई?
स्ट्रेस नाही, पण कसं मुलांमुळे स्ट्रेसमुळे थोडंसं धावपळ, खाणं पिणं सगळं होतं त्या टायमामध्ये.
<coughs> हां, बरोबर.
झालं जे व्हायचं होतं ते का चुकत नाही असं आहे ना.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे तो त्रास झाला मला.
हं.
पण त्याच्यात तो त्रासातून मी पण आता हळूहळू एकदम कव्हरअप झाली. म्हणजे स्वामींचं करता नित्यसेवा करून, स्वामींवर विश्वास ठेवून, स्वामींचं नामस्मरण करून माझे रिपोर्ट पण नॉर्मल यायला लागले.
हां.
अक्षरशः माझी अक्षरशः गोळी बंद झालेली आहे.
अरे वाह! किती छान हो ताई.
माझी डायबिटीजची गोळी आणि फुल नॉर्मल आहे माझं.
काय म्हणताय?
अजिबात नाही आहे. हो, फुल नॉर्मल. मला काही त्रास होत नाही.
अरे वाह!
आणि त्याच्यामध्ये प्लस माझी मुलगी ही, ॲक्च्युली मी कॅथलिक आहे, पण मी स्वामींचं करते.
अरे मराठी काय छान आहे आणि तुमचं.
हो, हां, कॅथलिक आहे ॲक्च्युली मी, पण मला स्वामींबरोबर.
<chuckles> तुम्ही राहता कुठे मग? वसई?
मी राहायला मुंबई, हां, वसई वसई वसईमध्ये.
अच्छा. हां, हां.
तर माझ्या मुलीला पण खूप अनुभव आले.
<coughs>
ती पण स्वामींच्या मठात जाते. एकदम स्वामींचं तारक मंत्राचं पाणी घेते शाळेत जाताना.
अरे वाह!
माझ्या हा पायावर पण डोकं वगैरे ठेवून व्यवस्थित मला हे करते.
बापरे! नमस्कार करून.
श्री स्वामी समर्थ.
वाह!
बाहेर पडताना पण तारक मंत्र पाणी घेऊन, गाडीवर बसून पण श्री स्वामी समर्थ.
मिस्टर पण कॅथलिक आहेत का?
हो, मिस्टर कॅथलिक आहेत, मी हिंदू आहे. <laughs> हा, असं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हां.
त्याच्यामुळे तिला पण चांगले अनुभव आलेले आहेत. म्हणजे ती बाहेर पडते, माझी मुलं बाहेर पडतात, ते तारक मंत्राचं पाणी घेतल्याशिवाय बाहेर पडत नाही आणि नमस्कार करूनच निघतात.
बरोबर.
त्याच्यामुळे ते एकदम व्यवस्थित आहेत.
वाह! तुमचे संस्कार आहेत ना ताई हे सगळे.
आमच्यापासून आमची शाळा, हो हो, आमची शाळा लांब आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित, म्हणजे तो पण सायकलवर जातो. प्लस माझी मुलंही स्वामींचं खूप करतात.
बापरे! अरे वाह!
तिला तर खूप विश्वास आहे स्वामींवर आणि तिला हो भरपूर.
खरंच ज्यांनी विश्वास ठेवला त्यांनाच ते सगळं दिसतं आणि त्यांनाच ते स्वामी सगळं करतात पण त्यांच्यासाठी भरपूर.
हो, आणि त्याच्यामध्ये माझ्या घरात पण भरपूर शांतता आहे. माझे मिस्टर पण करतात, ते पण ते खूप अनुभव घेतात. ते बाहेर असतात, ते USला असतात, बाहेर असतात कामानिमित्त.
ओह!
मग सगळं मी हँडल करते.
अरे बापरे! मग ते किती दिवसांनी येतात? किती वर्षांनी?
ते वर्षांनी येतात.
अरे बापरे! मग बरेच दिवस राहत असतील.
हो, पण ते त्यांचं पण तिकडे व्यवस्थित चाललंय, काही प्रॉब्लेम नाही. आमच्या घरात म्हणजे सुखशांती चालली. स्वामींचं मी सकाळ उठल्यापासून तुमचे स्वामी सेवा आपले ते अनुभव असतात ना, ते कंटिन्यू लावून असते, तारक मंत्र लावून असते.
हां. अरे
दिवस स्वामींच्या नावानेच होते, शेवट पण तारक मंत्राने झोपून होते. तारक मंत्र 11 वेळा बोलल्याशिवाय मी झोपत नाही.
वाह!
हम्म.
किती छान हो ताई.
मग आणि रोजचा म्हणजे वारांप्रमाणे सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शनिवार असे दिवस आहेत आपले जे ते मी नित्य नियमित पाळते.
हं. हं.
प्लस आपले जे बुधवार शुक्रवार आहे ते आपले नॉनव्हेज खाऊन हे करते.
अरे वाह!
पण त्याच्यामध्ये पण मी 14वा अध्याय वाचते स्वामींचा.
हां, हां. <coughs> स्वतः खात नाही?
ना मी पण खात. मी हे गुरुचरित्र पारायण करते, चौथा अध्याय रोजचा डेली वाचते.
वाह, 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 वाह! किती छान.
हम्म.
पण म्हणजे मिस्टरांची पण साथ आहे तुम्हाला याचं कौतुक आहे.
हम्म. त्याच्या मी खूप नशीबवान आहे, भरपूर नशीबवान आहे.
खरंच, खरंच.
त्या हिशोबाने मी भरपूर नशीबवान आहे.
अगदी.
ते मला भरपूर साथ देतात त्या बाबतीत.
आणि असे साथ देतील बघा ताई.
स्वामींच्या हिशोबाने सगळं काय व्यवस्थित चाललंय. आमचं कुटुंब पण छान आहे.
पण डायबिटीज कमी व्हायला मोठी गोष्ट आहे ताई.
फक्त हो, पण त्याच्यामध्ये पण मी सक्सेस आहे हो. त्याच्यामध्ये माझे भरपूर आजार आहे, पण त्याच्यामध्ये मी खूप कव्हरअप झालेली आहे. मला आता म्हणजे मला आता अशी मध्येच आता कोलेस्ट्रॉलमध्ये मला चक्कर यायची, चक्कर व्हायची, चक्कर आणि नाही, मी हाऊस वाईफ आहे, मी घरीच असते.
अजून काय आजार व्हायचा म्हणजे तुम्हाला? जॉब करता का तुम्ही? अच्छा, अच्छा.
हां, आणि माझे पाय बी खूप दुखायचे, भरपूर दुखायचे.
हां, हां.
रोज असंच म्हणजे स्वामींना सांगून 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 माझे पाय पण थांबले.
अरे.
त्याच्यामध्ये मी सेवा करते.
अरे वाह!
मी सेवा मागत नाही, मी माझ्या स्वतःहून करते.
वाह, वाह, वाह!
म्हणजे म्हणजे मी स्वतः म्हणजे हा माझ्या मनात जसं येईल ना, आता 11 माळी जप करेन, तर सारामृत 21 अध्याय 3-3 दिवसाचे मी वाचन करते.
जे-जे तुम्हाला वाटतात ते ते.
म्हणजे कधी कसं आपलं तारक मंत्र 11 वेळा बोलते. अशी मी ना 11 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं असं स्वतःहून मी हे करते. मी मागत बिगत नाही कोणाकडून. आता आपल्याकडे सेवा घेतात, अजित भाऊंकडून घेतात किंवा आपले हे आहेत केंद्रीय दादा वगैरे सगळे आहेत.
अरे वाह! वाह! हं.
पण मी माझे स्वतःच मी तयार करते. त्याच्यामध्ये मला भरपूर प्रचिती आलेली आहे.
अरे वाह! अरे वाह!
आणि स्वामी मला स्वतः तयार करतात, म्हणजे तू असं असं कर स्वतःहून, आणि ॲटोमॅटिक ते होऊन जाते.
सांगतात म्हणजे?
हा बरोबर बरोबर.
वाह! किती छान, किती छान ताई.
हम्म.
म्हणजे स्वामी तुमच्याशी बोलतात इनडायरेक्टली.
<laughs> अहो अजिबात नाही. म्हणजे एवढे म्हणजे ते नसून पण मला एवढी साथ आहे ना, मी एकदम फ्री आणि फ्रीडम मध्ये आणि एवढी म्हणजे एकदम स्ट्रॉंग एवढी बनलेली आहे ना, म्हणजे पुरुष पण मीच झालेला आहे आणि म्हणजे बाई पण मीच आहे, असं मला एवढं स्ट्रॉंग झालेली आहे मी.
हं. बरोबर आहे.
स्वामींमुळे मी धीटपणा आलेला आहे माझ्या.
बरोबर, सगळ्या जबाबदाऱ्या आल्या ना ताई तुमच्यावर.
हो, फक्त छोटीशी एक क्वेरी आहे, माझा मुलगा आहे ना, तो तापट स्वभावाचा आहे आणि अभ्यास बिभ्यास काहीच काही करत नाही, अजिबात करत नाही.
एकटीवर. हं. <coughs> किती वर्षाचा आहे ताई तो?
फक्त त्याच्यामुळे तो आठवीला, त्याच्यामुळे थोडंसं मला तर मी त्या टेन्शनमध्ये असते. तरी मी त्याला आज मठामध्ये घेऊन गेलेली, त्याला आम्ही गोड बोलून करून असं घेऊन नेऊन आणलं त्याला.
हां.
येते कधी मनात लहर आले तर येते, पण तसं खूप हुशार आहे, पण अभ्यास करायला बघत नाही. फक्त शाळेत रेग्युलर जाईन, क्लासला वगैरे जाईन, म्हणजे आळस बसलाय असं घरात करायला बघत नाही अजिबात. तारक मंत्राचं पाणी बिणी घेऊन माझ्या बरोबर मठाबिठामध्ये येईल, पण असं खूप म्हणजे त्याचे करावं लागते. आता या एक्झामला पण तो ऑल विषय फेल झाला.
8वी ला?
हो, एकाच विषयात पास झाला.
म्हणजे तो अभ्यास करतो का?
अभ्यास करतो, त्याच्या लक्षात नाही राहत हो ताई, ते मला काहीतरी सांगा ना.
हां, ताई मग काय करायचं, आपण देवाजवळ साजूक तुपाचा दिवा लावतो ना, त्याच्यासाठी फक्त म्हणजे त्राटक करायच्या वेळेला तरी कमीत कमी साजूक तुपाचा दिवा लावायचा.
अच्छा.
थोडंसं तूप टाका एखादा चमचा आणि ना.
अच्छा, पण माझा ना तो हा दिवा चालू असतो, तो आपला जो असं बघा लांबण दिवा, तो कंटिन्यू चालू असतो ते.
नाही, नाही, असू दे.
अच्छा, चालेल.
कोणता बरं कोणताही राहू देत. पण ना तिथे दिव्याकडे असं एकटक त्याला बघायला लावायचं 10-15 मिनिटं आणि ते पापणी हलवायचीच नाही, अक्षरशः पाणी गळेल.
हं, हं. हां. अच्छा, अच्छा.
तरी पण हलवायचे नाही.
काय बोलता?
हो.
Okay, okay.
<coughs> आणि हो, गारवा आला ना आता.
तुम्हाला खोकला झाला की काय? अच्छा, हो बरोबर, थंडी आहे.
हं, गारवा आलाय.
बोला बोला.
तर कंटिन्यू त्या दिव्याकडे एकटक बघायला लावायचं ताई आणि मग त्याला अभ्यासाला बसवा.
वा
कसाही अभ्यास त्याच्या लक्षात राहील ताई.
वा, स्वामी कृपा ऐकून खूप बरं वाटलं.
हं, तो आहे का तिथे?
नाहीये, झोपलाय आता. आता तेच त्याला मी लिखाण करायला सांगितलं तर जाऊन तिकडे जाऊन आला. आम्ही मठात गेले, आत्ताच जस्ट जाऊन आली बस. आमच्या बाजूलाच मठ आहे आणि स्वामींची कृपा आमच्याकडे दोन ऑलरेडी एक होता मठ, पण तो कुठे आहे तुम्हाला नाव माहिती पडलं असेल, भुईगाव मठ म्हणून आहे वसईला, एकदम आता फेमस झाले.
हं. हं. माहीत आहे, हो.
तुम्ही येऊन गेलेत?
नाही, येऊन नाही गेली ताई. वसईला यायची मी पूर्वी.
पण नाव माहिती.
पण मी मठात नाही गेलेली तिथल्या.
अच्छा. अच्छा, ठीक आहे. पण आता आमच्याकडे दसऱ्याला नवीन ओपनिंग झालं, पण एवढं मस्त बरं वाटतंय त्याच्यामुळे तो जवळ आहे तिथपर्यंत तो तिकडे तरी येतोय.
अच्छा.
पण फक्त त्याचाच फक्त सगळं म्हणजे हुशार आहे सगळं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये, फक्त अभ्यासाच्या बाबतीत तो खूप मागे पडतोय, त्याच्यासाठी मी.
बरोबर. नाही, नाही, होईल ताई. एवढ्या तुम्ही स्वामी सेवेत आहात ना, स्वामी तुमचं काहीही वाईट करणार नाही.
तेच ना.
फक्त आता कसं तो मोठा होतोय ना ताई, तर जरा मिस्टरांना आता इंडियात बोलावून घ्या.
तेच. बरोबर. अच्छा असं. बरोबर बोलले.
<coughs> कारण ना ह्या वयात मुलांना वडिलांची गरज असते.
ते तर आहे. बरोबर, एक्झॅक्टली.
कारण पौगंडावस्था आहे त्याचीही आणि शरीरात बदल होत असतात.
बरोबर बोलता तुम्ही. हम्म.
वडील कसं फ्रीली बोलतात मुलांशी, त्यांना त्या त्या वयामध्ये त्यांना वडिलांचं प्रेम मिळायला पाहिजे ना, तर पैसाच सगळं नसतो ना ताई.
बरोबर.
किती वर्षापासून आहेत ते तिकडे?
नाही हो, पण ते कामानिमित्त ते आता वर्षाने येतात बरोबर. आता होते ते मे पर्यंत, जून पर्यंत होते घरी, आता जुलैमध्ये गेले घरी.
नाही, नाही. किती वर्षापासून फॉरेनला आहेत असं?
आता मागे ते 4.5 वर्ष होती. आता त्याच्यावरती इकडे आली, ते 3 महिन्याची सुट्टी काढून आलेली. पण आता त्यांना कामानिमित्त शेवटी त्यांना, शेवटी मी घरी आहे, प्रत्येक गोष्ट आपण पण फॅमिलीची बघावं लागते ना.
हं. बरोबर, बरोबर.
शेवटी ते पण सगळं म्हणजे आपण बोलतो तर सगळंच आपल्याला नाही मिळत हो. तरी पण त्यांचे पप्पा रोज व्हिडिओ कॉल करून त्यांच्याशी बोलत असतात.
बरोबर.
मला मुलगी पण आहे, पण ती अति हुशार आहे, खूप हुशार आहे, प्रचंड हुशार आहे.
हो का? अरे वाह! हं, होईल ताई सगळं.
ती लहान
आणि सासू-सासरे वगैरे?
आहे, जॉईंट फॅमिली म्हणजे, पण मी नाही नाही नाही, जॉईंट आहे, पण आम्ही सगळे वरती वेगवेगळे आहेत.
तुम्ही एकत्र राहता सगळे? अच्छा, अच्छा. किचन वेगळं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं. होईल ताई.
तरी ते किती दिवस करायचं त्याला, म्हणजे कंटिन्यू बघायचं समर्थ दिवे कर कितीच्या टायमात, संध्याकाळच्या टायमाला आपण दिवा लावतो तेव्हा?
रोज, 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 रोज. संध्याकाळच्या टायमाला हो.
हो हो, चालेल चालेल.
होईल ताई. मी शेअर करते हां.
चालेल. हो हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.